फलटण येथील मेळाव्यात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर जाहीर टीका केली आहे. यावेळी त्यांनी असत्य कटकारस्थानांचा आनंद तात्पुरता असतो, शकुनी मामांनी कटकारस्थानातून दुर्योधनाच्या अंताचा असुरी आनंद घेतला, तशाच प्रकारचा असुरी आनंद जयकुमार गोरे रणजित सिंह तसेच गाळेधारकांवर अन्याय करत असताना रामराजे घेत होते. मात्र त्यांनी रचलेला डाव आता त्यांच्यावरच उलटला आहे. स्वतःला वाचवण्यासाठी कोणाकोणाचे पाय धरलेत हे मला माहीत आहे. परमेश्वराच्या रूपाने आपणाला देवेंद्र पावले, मी माफ केलं म्हणून जेलमध्ये बसायचं वाचलं, त्याची जाणीव ठेवा. आता तरी सुधरा, नीट वागा. चुकीचं वागलात तर ते तुम्हालाच फेडावे लागणार आहे, हेही ध्यानात ठेवा, अशी खरमरीत टीका ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर केली.
कटकारस्थान जास्त दिवस टिकत नाही. कटकारस्थानचा आनंद, कटकारस्थानाचा आनंद हा तात्पुरता असतो. जो शकुनी मामाला होत होता, दुर्योधनाला पांडवांच्या सोबत लढवून जो शकुनी मामाला आनंद होत होता तो जास्त काळ नव्हता, तर दुर्योधनाचा अंत करणारा आसुरी आनंद तो होता. लक्षात ठेवा, तो आसुरी आनंद होता. आणि तो आसुरी आनंद अनेकदा जयकुमार गोरेला जेलमध्ये घालायचं प्लॅनिंग करत असताना, जयकुमार गोरेवर अन्याय करत असताना, रणजित दादा निंबाळकर अन्याय करत असताना, आणि याही पेक्षा आमच्या सामान्य नागरिकांच्या, गाळेधारकांच्या, व्यापाऱ्यांच्या अन्याय करत असताना कसा माझ्या पुढे वागतोय, कसा आमचं पाय धरतोय, कसा आमच्या दारात उभा राहतोय, हा जो आनंद होता तो तात्पुरता होता आणि तो आसुरी होता, आसुरी आनंद होता. काळाची चक्र फिरली, सूर्य कधीच एका बाजूला राहत नाही, पूर्वेला राहत नाही, तो पश्चिमेला मावळतो. आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनच्या नोटीस पाठवल्या, आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनची दारं दाखवली. एक दिवस असा आला की आपल्या दारात पोलीस उभे राहिले आणि आपली चौकशी करत असताना आपला झालेला चेहऱ्यावरचा भाव, आपल्या चेहऱ्यावर असलेला भाव कळाला. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला काय वेदना होतात हे कळालं असेल. पण दादा, तरी सुद्धा तरी सुद्धा मी आजही सांगतो, हे वाचण्याच्या पात्रतेचं नाहीच. पण काय सांगू तुला, कुणाचा पाय धरला नाही असा पाय नाही. आज तुमच्या बरोबर आलेला जयकुमार एकोणतीस केसेस झाल्या, पण या जयकुमारने कधी मान खाली वाकवली नाही, कुणाच्या दारात कधी गेला नाही, कुणाची माफी कधी मागितली नाही आणि कुणाला मला वाचवा कधी म्हणला नाही. आणि एकदा अजून वेळेची याच्या आधी पाय धरलं खाली जाऊन, साहेब मला वाचवा, साहेब मला वाचवा. साहेब म्हणलं काय करायचं? साहेब म्हणलं त्याला माफ करून टाका. मी सांगितलं साहेब त्याला माफ करून टाका. आणि हे जयकुमार गोरेने devendra fadanavisने माफ केलंय, नाहीतर जेलमध्येच असता लक्षात असतो. माझं असू द्या अजेंडा. एखाद्या सामान्य घरातलं पोरगं उठतंय, चार वेळा आमदार होते, जिल्हा परिषद सदस्यापासून प्रत्येक वेळी संघर्ष केला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक वेळेस एक निवडणूक लागली, माझ्या केस दाखल झाली नाही अशी एक निवडणूक नाही. पण प्रत्येक वेळी संघर्ष केला, प्रत्येक वेळी यांच्या छातीवर उभा राहून पुन्हा जयकुमार गोरे पुढे आला. रणजित दादाच्या बाबतीत वेगळा विषय आहे, पण सामान्य कुटुंबातल्या माणसाने राजकारण समाजकारण करायचं नाही. जो आमचं पाय चाटतो, जो आमचं पाय धरतो, ते बारामतीची शिकवण इथपर्यंत आणली आणि आज तुम्ही सगळेजण अनुभवताय. तर ह्या काळाचा महिमा आहे, हा काळाचा महिमा आहे. पूर्वी मी कायम सगळ्यांना सांगत होतो, कायम मी जिथं जाईल तिथं उदाहरण देतो. काय देतो की पूर्वी असं असायचं की आजाने पंचाने पाप केलं की ते नातवानं पंचाने करायचं, म्हणून पोटाला याचा कार्यक्रम मागे असायचा. असं नाही, पोटाला आलाय, कोण आलाय? आजा पोटाला आलाय. कोण आलाय? पंतू. का पंचोबा पोटाला आलाय. आणि मग पोटाला आलाय त्याचा कार्यक्रम व्हायचा, कारण ते पाप आजाने केलंय ते पंतूने करायचंय, नातवाने करायचंय, अशा पद्धतीच्या पोटाला याचा कार्यक्रम होता. पण आता यमानं नवीन जी आर काढलाय. आता यमानं नवीन जी आर काढलाय आणि यमाने सांगून टाकलंय, यानं केलेलं पाप फेडल्याशिवाय याला स्मशानभूमीचं तिकीट देणार नाही. त्यामुळे तात्या काहीही होऊ द्या, केलेल्या प्रत्येक पापाची फेड झाल्याशिवाय तिकीट निघणारच नाही. काही करू द्या, किती षडयंत्र टाकू द्या, माझ्यावर षडयंत्र टाकले, मंत्री झाल्यावर सोडणार नाही मला.
मंत्री झाल्यावर सुद्धा सोडलं नाही. तेव्हा सुद्धा माझ्या मंत्रीपद जाण्यासाठी पहा दिल्लीच्या मांत्रिकापर्यंत पोहोचला बहादर. याला जमलं नाही, केस घालून जमलं दिल्लीचा मांत्रिक पकडला आणि ह्याचं मंत्रीपद घालवायला कसा षडयंत्र करायला लागेल, हे षडयंत्र त्या मांत्रिकाच्या माध्यमातून, म्हणजे एका बाजूला पोलीस बिलीस बायका सगळं. कोण बायका चालल्या तो मर्द लपतो का बायकांच्या? हा, बायकांना मर्द लपतो का? अरे लढाई लढा तर मर्दाची लढाई लढा ना. आपली संस्कृती बायकांचं संरक्षण करणारी आहे, महिलांना पुढे करून मागे लपणारी संस्कृती आपली नाही. आणि या संस्कृतीत आपण वाढले मोठले झाला. जेव्हा आपण मालोजी राजांचं नाव सांगता, काय अधिकार आहे तुम्हाला? त्या मालोजी राजांचा इतिहास बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून बघा, त्यांचं नाव सांगता तुम्ही असले उद्योग करता. ही परिस्थिती तुम्ही समजून घ्या. मला अधिकच काही बोलायचं नाही, मी वेगळं काही सांगणार नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन, आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला माझ्या नेतृत्वानं, माझ्या पक्षानं आदरणीय devendra fadanavis साहेबांनी दिली. त्याच्यानंतर संघर्ष करून इथं पोहोचलोय. दादा असेल, आज दादा खासदार असते ना, आज दादा खासदार असते ना, आज देशाचा कॅबिनेट मंत्री असता हा माणूस. या मातीचं नुकसान करण्याचं पाप ज्या माणसाने केलं त्या नीतीनं सुरू करून आज तुम्हाला घरी बसून लक्षात ठेवा.